च्या छोटूशा व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आपलं जे पॅन कार्ड असतं, पॅन कार्ड आपलं आधार कार्डला लिंक आहे की नाही हे कसं पाहायचं. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून पण पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला गुगल क्रोममध्ये इन्कम टॅक्स एवढं जरी तुम्ही सर्च केलं तर त्यानंतर बघा तुम्हाला खाली अशा प्रकारे एक इन्कम टॅक्सची वेबसाईट जी आहे तुम्हाला तिथे दिसेल. आता त्यानंतर बघा तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर पुढे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. आता आपण थोडंसं जरा वरती असं जर स्क्रॉल केलं तर आपल्याला यामध्ये कोणता पर्याय निवडायचा आहे ते सांगतोय. लिंक आधार स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला कळेल की आपलं जे पॅन कार्ड आहे हे आधार कार्डला लिंक आहे की नाही. मग आता आपण पहिल्यांदा लिंक आधार स्टेटस या पर्यायावर आपण क्लिक करूयात. क्लिअर. इथे दोन बॉक्स ओपन झालेले आहेत. पहिल्या बॉक्समध्ये पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे, दुसऱ्या बॉक्समध्ये आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण बघा दोन्ही पण या लिंक आधार स्टेटस इथे आपण आल्याच्यानंतर पॅन कार्डचा नंबर आणि आधार कार्डचा नंबर या दोन्ही रखाण्यामध्ये टाकलेला आहे आणि त्यानंतर या दोन बॉक्समध्ये भरल्याच्या नंतर इथे व्ह्यू लिंक आधार स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचं आहे आपल्याला. बघा आता आपण चेक करूयात. जर आपलं पॅन जर लिंक असेल तर आपल्याला इथं अशा प्रकारचा मेसेज दिसेल. बघा बघा काय मेसेज आलेला आहे, व्यवस्थित बघा. Your PAN is already link to given Aadhaar, म्हणजेच काय ऑलरेडी लिंक अशा प्रकारचा तुम्हाला इथे पॉपअप दिसेल, एक मेसेज आलेला. म्हणजे मेसेज म्हणजे इथे एक तुम्हाला अशा प्रकारचा एक बॉक्स ओपन होईल आणि त्याच्यामध्ये लिहिलेला असेल की your pan आणि पुढचा जो काही नंबर असेल तो is already linked to given Aadhaar number. म्हणजे याचा अर्थ तुमचं पॅन कार्ड जे आहे, पॅन कार्ड तुमचं हे आधार कार्डसोबत लिंक आहे, याचा साधा सिंपल अर्थ आहे.